राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहितदादा पवार आपल्याबरोबर आहेत. दादा, तुम्ही दुपारी एक जे ट्विट केलं की 2 ते 3 दिवसांपूर्वी संरक्षण मंत्र्यांनी घोषणा केली की अग्निपथच्या माध्यमातून अग्निवीरांची जी भरती आहे ती केली जाणार आहे, मात्र त्याचा कालावधी जर बघितला तर तो 4 वर्षांचा आहे आणि 25% जणांचंच प्रमोशन होणार आहे. त्यावरती तुम्ही आक्षेप घेतलेला आहे. तुम्ही असं म्हणताय की नोटबंदी, GSTचा जो निर्णय आहे त्याची फळं अजून देश भोगतोय, मात्र संरक्षणासारख्या क्षेत्रामध्ये असा निर्णय घेणं कितपत योग्य?
नाही, कसं आहे, संरक्षण हा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण 4 वर्षासाठीच काही लोकांना जर घेत असून त्यातले जर 25%च तुम्ही प्रमोट करणार असाल तर हे सर्व 75 लोकांचं काय? ठीक आहे, आता काय त्यांचे मंत्री म्हणतील की आम्ही प्राधान्य देऊ, पण विषय एवढाच आहे की आर्मीमध्ये भरती करण्यासाठी जी पूर्वीची प्रक्रिया होती ती खूप वेगळी होती आणि ती फार कडक असायची आणि त्या पद्धतीने अनेक लोक अनेक वर्ष झालं त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि त्याच्याचबरोबर तिथं एखादा आर्मीमध्ये व्यक्ती गेला, 18-18 वर्ष सुरुवातीला त्या ठिकाणी राहावं लागतं. एक संबंध त्या ठिकाणी तिथं असणाऱ्या इतर जे सैनिक असतात त्यांच्यावर होतं. एक देशप्रेमाची भावना तर आपल्या सगळ्यांमध्येच असते, पण 14 वर्ष, 16 वर्ष, 18 वर्ष आर्मीमध्ये काम केल्यानंतर त्या ठिकाणी एक नातं त्या ठिकाणी तयार होतं. आणि 4 वर्षच जर एखादा व्यक्ती त्या ठिकाणी असेल आणि अशी एखादी घटना तिथं घडत असेल की एक 18 वर्ष जो आर्मीमध्ये आहे आणि 4-2 वर्षच झालेला असेल आणि त्यासमोर जर दुश्मन समोर उभा राहिला आणि तिथं जर परिस्थिती अशी झाली की जीव वाचवायचा असेल तर 18 वर्षाचा जो आपला आर्मीचा जवान आहे तो त्या ठिकाणी देशाला कुर्बान व्हायला काही घाबरणार नाही, पण इथं 2च वर्षांनी मी रिटायर होणार आहे ही भावना जर त्याच्यात आली आणि तो व्यक्ती गेला तर बाकीचे लोक धोक्यात जाऊ शकतात. आणि त्याच्याचबरोबर पुढच्या 20 वर्षामध्ये 70-80% लोक जर याच्यामध्ये त्या ठिकाणी जाणार. माझं एवढंच म्हणणं आहे की इतर सेक्टरमध्ये तुम्ही वेगळा विचार करू शकता, डिफेन्समध्ये त्या ठिकाणी करू नये. घाई गडबडीने जर तुम्ही हा निर्णय,
केंद्र सरकार हा पैसा वाचवण्यासाठी किंवा त्याच्यावरती खर्च न करण्यासाठी?
पैसा हा एक नक्कीच त्याचा एक भाग आहे, PF pension वगैरे हे सगळे ते विषय आहेत, पण माझं एवढंच म्हणणं आहे की डिफेन्स फार महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही निर्णय घेत असाल आणि त्याच्याचबरोबर त्याच्या आधीच त्यांनी घोषणा केली होती 10 लाख आम्ही भरती करणार, अशा पद्धतीने तुम्ही जर भरती करणार असाल तर ते योग्य नाही. मला ह्याच्यात राजकारण त्या ठिकाणी आणायचं नाही, पण हा विषय अजून विचार करण्याची जरूरत त्याच्यामध्ये आहे. जे माजी सैनिक आहेत, माजी अधिकारी होते, ह्यांना सुद्धा विश्वासात घ्या, सगळे एकत्रित बसा आणि निर्णय त्या ठिकाणी तुम्ही घ्या.
दादा, वेगळा प्रश्न की 2 दिवसांपूर्वी नरेंद्र मोदी देहूमध्ये आलेले होते, अजितदादा सुद्धा त्या व्यासपीठावरती होते, मात्र आज देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की व्यासपीठावरती नरेंद्र मोदी आणि अजितदादांमध्ये मनमोकळेपणानं संवाद सुरू होता, हे काही जणांच्या पोटामध्ये ते बघवलेलं नाही आणि हे अजितदादांच्या विरोधात षडयंत्र आहे, त्यामुळं अजितदादांच्या नावानं हे जे राजकारण केलं जातं की दादांना व्यासपीठावरती बोलू दिलं जातं.
हे बघा, प्रधानमंत्री आणि मोदी साहेब. मोदी साहेब एक व्यक्ती आहेत, त्यांचा आदर सगळ्यांनाच आहे. प्रधानमंत्री हे एक पद आहे, त्याचा आदर सगळ्यांनाच आहे आणि ते आपलं देशाचं पद आहे. तसंच राज्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे पद आहे. महाराष्ट्रामध्ये एखादा कार्यक्रम होत असेल आणि अशा ठिकाणी जे आध्यात्मिक ठिकाण आहे जिथं आपण सर्वजण काय शिकवण घेतो, कुठलाही भेदभाव करायचा नाही, अहंकार बाजूला ठेवायचा. त्या ठिकाणी फक्त एकाच विशिष्ट पार्टीच्या लोकांना जर बोलणं दिलं जात असेल आणि मग तिथं आदरणीय दादांना त्या ठिकाणी बोलू दिलं गेलं नसेल, मग तो भेदभाव त्या ठिकाणी झालाच आहे. आणि ते व्यासपीठ तुमचं नव्हतं, ते व्यासपीठ राजकीय नव्हतं, ते व्यासपीठ आध्यात्मिक त्या ठिकाणी होतं. आणि ह्या सगळ्या थोर संतांनी आपल्याला काय शिकवायचं, भेदभाव करू नका. तुम्हीच त्या ठिकाणी जाऊन जर राजकीय काही गोष्टी करत असाल अप्रत्यक्षपणे, ते लोकांना पटलेलं नाही. ते व्यासपीठ तुमचं नव्हतं, ते व्यासपीठ सगळ्यांचं होतं. तिथं सगळ्यांना संधी दिली असती तर हा विषय आलाच नसता. आणि राहिला प्रश्न स्टेजवर बोलायचा, कुणीही असेल, विरोधक असला, काही असलं तरी चर्चा त्या ठिकाणी होती. आणि प्रधानमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री कदाचित दादा बोलत असताना हेही बोलले असतील की GST जे आता संपला आहे जुलैमध्ये, ते अजून थोडंसं वाढवा, जो आपला केंद्राचा पैसा त्या ठिकाणी अडकलाय तो लवकरात लवकर द्या. दादा आणि प्रधानमंत्री साहेब काय बोलले हे बाकीच्यांना तर त्या ठिकाणी माहीत नाही.
मात्र आता विधान परिषदेची निवडणुका तोंडावरती आहेत. इम्तियाज जलील असं म्हणतायत की एकनाथ खडसेंना पाडण्यासाठी भाजपकडून पुरेपूर प्रयत्न केले जातील. मात्र अशी सुद्धा एक शक्यता आहे की एकनाथ खडसेंना उमेदवारी मिळू नये म्हणून भाजप जी आहे ती निवडणूक बिनविरोध करण्याच्या तयारीमध्ये होती.
हे बघा, जलील साहेबांनी जे सांगितलं, एक जेव्हा खडसे साहेब BJPमध्ये होते तेव्हा त्या ठिकाणी त्यांना संधी दिली नाही, त्याच्याचबरोबर मुंडेताई आहेत त्यांना संधी दिलेली नाही, अशा प्रकारे अनेक लोक त्याच्यामध्ये आहेत. आणि जेव्हा विधानसभा झाली होती त्यातले अनेक लोकांची तिकीटं कापली गेली. आणि आत्ता BJP प्रयत्न करणारच आहे की समजा इतर पक्षाच्या लोकांना पाडण्यासाठी, तो प्रयत्न त्यांना करू द्या. आम्ही आमचे लोक ते प्रयत्न करतील दुसऱ्याचे पाडायला, आम्ही प्रयत्न करू आमचे निवडून आणायला. या विचारामध्ये थोडासा त्या ठिकाणी फरक आहे. आणि विषय एवढाच आहे की जे राज्यसभेच्या वेळेस झालं त्यातून अनेक लोक अनेक गोष्टी शिकलेल्या आहेत, ते आता येत्या विधान परिषदेमध्ये त्या त्या बाबतीतली काळजी त्या ठिकाणी आम्ही सर्वजण घेऊ.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की आमचं पुढचं मिशन जे असणार आहे ते 16 मतदारसंघावरती आहे, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. विशेषतः बारामतीची जबाबदारी जी आहे त्यांनी ती तुमचेच प्रतिस्पर्धी असलेल्या राम शिंदेकडे दिली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या काळामध्ये हे सगळे मतदारसंघ आमच्या ताब्यामध्ये कसे येतील याचा आम्ही प्रयत्न करू.
काय का करा, माझं एवढंच म्हणणं आहे की राम शिंदे साहेबांना विधान परिषदेची संधी दिली, त्यांना विधान परिषदवर ठेवा. 2024ला विधानसभेसाठीच माझ्या विरोधात त्या ठिकाणी त्यांना उभं करा. लोकच निर्णय त्या ठिकाणी घेणार आहे, त्यामुळे कोणाला काय संधी दिली हे ते ठरवत असतील, पण लोक काय करणार हे तुम्ही ठरवत नसतात, लोक त्या ठिकाणी ते ठरवत असतात. तुम्ही कितीही ताकद लावा तरी लोकांच्या मनामध्ये काय हेच मतपेट्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर येईल.
चंद्रकांत पाटील म्हणतात की आम्ही राज्यसभेचा गुलाल जो आहे तो विधान परिषदेसाठी राखून ठेवला.
गुलाल कुणी कुठला राखायचा तो त्यांचा त्यांचा विषय, त्यांनी राखून ठेवला असेल तर काय हरकत नाही. आम्ही आमचं काय करायचं ते आम्ही ठरवू, त्यांनी त्यांचं काय करायचं ते ठरवतील. गुलालचा विषयच नाही. अजून 20 तारखेला Election आहे, तेव्हा त्या ठिकाणी आपण बघूया.
दादा, शेवटचा प्रश्न, दीपाली सय्यद असं म्हणतायत की राष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी खरं तर शरद पवारांनी नापसंती दर्शवलेली आहे. अजितदादा सुद्धा म्हणाले की पवार साहेबांना लोकांमध्ये राहायला आवडतं, मात्र ते असं म्हणतायत की अनेक पक्षप्रमुख जे आहेत ते सुद्धा पवार साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत. 2024ला मराठी जो आहे तोच मात्र पंतप्रधान होणार. जय महाराष्ट्र.
मी एवढंच सांगेल की पवार साहेबांच्या मनामध्ये काय आहे हे आजपर्यंत कोणालाही कळलेलं नाही. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जे काय असेल ते लवकरच त्या ठिकाणी आपल्या सर्वांना कळेल. शेवटी हे सगळे जे विषय असतात त्याला एक समीकरण असतं, त्याचा अभ्यास पवार साहेबांकडे आपल्यापेक्षा जास्त आहे. तेव्हा पवार साहेब जो निर्णय त्या ठिकाणी घेतील त्यावेळेस आम्हाला मतदानाची संधी त्या ठिकाणी असेल तर आम्ही त्या त्या पद्धतीने मतदान करणार आहोत. आणि तिथं न उभा राहता सुद्धा त्या रेसमध्ये ते जे आम्हाला सांगतील, ज्या व्यक्तीला पाठिंबा द्यायचा त्या व्यक्तीला आम्ही मतदान करणार आहोत.
मात्र जर कदाचित राष्ट्रपती पदाची उमेदवारी पवार साहेबांना मिळाली तर काय घडू शकतं?
आता 2019ला कोणाला वाटलं होतं का की महाविकास आघाडी सरकार स्थापन होईल? त्यामुळे ते ते समीकरण त्या त्यावेळेस आपण बघूया.
आपण पाहतोय की 2024ला काय होईल या समीकरण आता सांगता येणं कठीण आहे. मात्र रोहित पवारांनी पुन्हा एकदा खरं तर देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलेलं आहे की 2024लाच माझ्या विरोधामध्ये राम शिंदेंना उमेदवारी द्या, लोकच काय करायचं ते ठरवतील, असा सुद्धा इशारा त्यांनी दिल्याचं पाहायला मिळतं. कॅमेरा पर्सन तुषार ननवरे, मी प्रदीप कापसे, TV9 Marathi, Pune.